नगर न्यूज ट्वेंटी फोर स्वागत शहर कॉंग्रेसच्या पदाधिकाऱ्याने केला शहर जिल्हाध्यक्षांवर गंभीर आरोप आज पंधरा जानेवारी रोजी काँग्रेस क्रीडाचे युवक शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षांवर अनेक गंभीर आरोप केलेत काँग्रेसमधला अंतर्गत वाद अखेर आता चव्हाट्यावर आलाय शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी का करण्यात आली याचा खुलासा काँग्रेसचे युवक पदाधिकारी प्रवीण गीते यांनी केलाय आज या ठिकाणी पत्रकार परिषदेत घेण्याचे दे कारण काय युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना काम करण्यासाठी किरण काळे वारंवार दबाव आणतात व मी सांगेन त्या पद्धतीने काम करावं लागेल त्यामुळे आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी पार पडत आहे सर्वप्रथम मी नगरकारांना संक्रांतीच्या शुभेच्छा देतो किरण काळे यांच्यावर आरोप करण्याचे कारण असे किरण काळे यांच्या पार्श्वभूमी ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते यांची राष्ट्रवादीमध्ये हकलपट्टी का झाली हा प्रश्न नगरकरांच्या मनात अनेकदा येतो तर मी ते तुम्हाला सांगतो की तारकपूर भागातील नामांकित सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्या मालकाला ब्लॅकमेलिंग करून खंडणी मागण्याचा प्रकार कर किरण काळे करत होते सदर बाब त्या व्यक्तीने सुप्रिया ताई सुळे यांना भेटून सांगितली ही बाब पुराव्यांशी सांगितल्यामुळे सुप्रिया ताई यांना ही बाब पटली त्यानंतर सुप्रिया ताई यांनी किरण काळे याला गाडीतून उतरून देऊन पक्षातून याची हाकलपट्टी केली त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी नगर शहरात मुख्याध्यापक हिरंब कुलकर्णी सर यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला होता त्यावेळी सर्वच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी नगर शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी ठाम भूमिका घेतली होती त्यावेळी किरण काळे यांनी तर तो दंड तोपटले होते की मी नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करीन परंतु त्याच काळात किरण काळे यांनी एका मटका अड्ड्यावर स्टिंग ऑपरेशन देखील करून दाखवले व हो सांगितलं की मी आता नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करील परंतु काही काळानंतर किरण काळे थंड झाले का या मागून किरणकाळेंनी त्यांच्याकडून काही पाकिटं घेऊन आपले शॉक पुरवण्याचं काम तर नाही केलं हा देखील प्रश्न नगरकारांच्या मनात आहे त्याचप्रमाणे किरण काळे यांनी नगर शहरातील नामवंत व्यापारी असतील उद्योजक असतील या व्यक्तींनासुद्धा विविध प्रकारे ब्लॅकमेलिंग करून पैसे मागण्याचा प्रकार देखील आहे याबाबत स सर, सब सर, सर्व पुरावे माझ्याकडे आहेत योग्य वेळ आल्यानंतर मी सर्व पुरावे जनतेच्या समोर आणेन त्याचप्रमाणे जे किरण काळे सांगतात ज्या किरण काळेंचं स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये सु सदस्य होण्याची सुद्धा लायकी नाही ज्या किरण काळेंनी दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीकून आमदारकीची निवडणूक लढवली त्या किरण काळेंच्या त्या निवडणुकीत सुद्धा जप्त झाले त्याप्रमाणेच आज किरण काळे काँग्रेस पक्षात आल्यापासून जे काही आजी माजी नगरसेवक होते ते आल्यापासून ते सुद्धा काँग्रेस पक्षापासून बाहेर चाललेत चार नगरसेवक होते आज पाहायला गेले तर किरण एक एकसुद्धा नगरसेवक दिसत नाही सांगण्याचा पर्याय असा का त्रास त्रासालाच कंटाळून हे नगरसेवक बाहेर गेल्याचे कळते त्याचप्रमाणे काही दिवस दिवसापूर्वी शासकीय विश्रामगृह येथे युवक काँग्रेसची बैठक माननीय प्रदेशाध्यक्ष दादा राऊत यांच्या उपस्थितीत पार पडत होती त्या ठिकाणी किरण काळे आले व त्यांनी सांगितले की मला जर सांगितलं असतं तर मी मोठ्या प्रमाणात लोकांना जमवून सभा घेतली असती त्यावेळी संतप्त युवक कार्यकर्त्यांनी किरण काळेला चले जावं अशा घोषणा करत त्या ठिकाणावरून आखळून लावल्याचं काम देखील केलं कारण युवकांना काम करण्यासाठी किरण काळे वारंवार राडवतात किंवा स्वतःचा अजेंडा व मी सांगेन त्याचप्रमाणे वागण्यासाठी करतात त्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते त्यांच्याकडून त्रष्ट झालेले आहेत त्याचप्रमाणे किरण काळे गेल्या काही दिवसात नगर शहरात काही चिथावणखोर वक्तव्य देत आहेत ज्याने काही का तरुण माझ्या अंगावर येतील मला मारहाण करतील ज्याने काही का शहराचं वातावरण दृश्य खराब होईल मी सर्व युवक बांधवांना या ठिकाणी विनंती करल का तुम्ही किरण अंगावर जाऊ नका कारण त्याची ती लायकी नाही त्यामुळे तुम्ही शांत पद्धतीने राहा त्याला जे करायचे ते करून द्या परंतु आपल्याला शहराचे वातावरण शांत ठेवायचे आहे व आपल्याला शहराला विकासाच्या दिशेने न्यायचे आहे त्यामुळे अशा व्यक्तींच्या नादी लागू नका पाहुयात काय आहे हे प्रकरण नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा